रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे.
देवनाळ तालुका जत जिल्हा सांगली येथील गावात दुष्काळाची दाहकता वाढली. तलावात म्हैसाळ योजनेचे पाणी सोडण्याची नागरिकांनी केली जोरदार मागणी. देवनाळ तालुका जत जिल्हा सांगली येथील गावाची लोकसंख्या दीड हजारवर असून या गावामध्ये सध्या पिण्याच्या पाण्याचे संकट उभा राहिले असून गावानजीक असलेल्या देवनाळच्या या तलावामध्ये सध्या पाणी नाही. तलाव हा कोरडा ठणठणीत आहे. गेल्या महिनाभरापासून या तलावात पाणी सोडावे अशी येथील नागरिकाची मागणी आहे. टी व्ही वन मराठीच्या प्रतिनिधीने थेट गावामध्ये जाऊन घेतलेला दुष्काळाचा ग्राउंड रिपोर्ट आपण आजपासून देत आहोत. देवनाळ येथील दुष्काळाचा ग्राउंड रिपोर्ट आपण खास पाहूया टी व्ही वन मराठीवर.
माझे नाव मलकू बिरादार आहे. तर सध्या पाण्याची टंचाई आहे. देवनाळ तलावात पाणी एक थेंब सुद्धा नाही. प्यायला पाणी नाही, जनावराला पाणी नाही, कशाला पण पाणी नाही. तर सध्या पाण्याची लई टंचाई आहे, पाणी सोडायला पाहिजे.
माझं नाव संजय रुहा. तर आता सध्या पाणी काहीच नाही, त्याच्यामुळं एक महिना आता एक पंधरा दिवस गेलं तर प्यायला पाणी मिळणार नाही आणि शेतकऱ्याची अवस्था एक बेकार झाल्या, त्याच्यामुळं पिकं आहेत ती वाळून जातील, काही फायदा होणार नाही. त्यामुळं शेतकरी सध्या चिंतेत आहे, त्यामुळं पाणी सोडावं ही आमची विनंती आहे.
मी विनोद कांबळे देवनाळ बोलतो आहे. साहेब, देवनाळ गावची परिस्थिती इतकी बिकट आहे की पा पाणी तर नाहीच नाही आणि पशुपालनाची अवस्था तर इतकं बिकट आहे की त्यांना तर प्यायची पण कंडिशन अवस्था बेकार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे आता जे जे सोसायटीकडून वसुली चालू केली आहेत ते जे शे- शेतकऱ्या पीक चालत आहे ते ती वसुली देणार का कुठून, हा मोठा प्रश्न आहे. आणि यांनी तर वसुली शासनाकडे बँकेकडचं वेगळं होतं आहे, वरून शासनाचं वेगळं होतं आहे. असं करून शासना म्हणजे शेतकऱ्यांना काय करायचं हा मोठा प्रश्न पडला आहे. वसूल तर यांची चालूच आहे. अशा कंडिशनमुळे दो परत या दुष्काळामुळे कंडिशन बिघडून बसलेलं आहे. त्यामुळे ते जे दो- पाणी सोडणार आहे ते पाणी सोडलं पाहिजे, तरच कुठं पाण्याची पातळी पाण्याची पातळी भरपूर खाली गेले, त्यामुळे पाणी नाहीच. त्यामुळे शासनाने या विनंती करून देवनाळ पाणी सोडावे एवढीच विनंती. राहुल कांबळे देवनाळमधून बोलत आहे.
साहेब, या गावची एवढी परिस्थिती बिकट आहे की आमच्या राहत्या शेतामध्ये पाण्याची परिस्थिती एवढी बेकार आहे की आज महिना पंधरा पंधरा दिवस झालं पाणी गेलेलं आहे. तर ह्या गावाला अ, पाण्याची तर सक्त जरूरत आहे आणि आमची जनावर असल्यामुळं दुधाची तर दर प- खूपच कमी झाले. जनावर पण आम्हाला प ठेवावेत का नाही का विकावेत हा प्रश्न चालू आहे. आणि प्रश्न गावचा आहे की गावाला जेवढं पाणी अ, सोडल आणि शेतकऱ्यांना जेवढं पाणी भेटल, आणि पाणी भेटल्याशिवाय शेती नाही आणि शेतीशिवाय मजा नाही. ह्या गावची परिस्थिती अशी आहे. धन्यवाद.
मी दादासाहेब रामकृष्ण शेलार अ, देवनाळहून बोलतो आहे. विषय असा आहे, जत जतपासून अ, इथनं येरदळीला पाणी, येरदळी बिळूरला पाणी सोडले, परंतु देवनाळ तलावात पाणी नाही. देवनाळ तलावापासून अ, पुढं जाते पाणी, परंतु देवनाळ तलावात अ, पाणी सोडलं जात नाही. आणि विषय असा आहे, इथं द देवनाळची पाण्याची सोय म्हणजे अशी आहे की तलावाच्या खाली विहीर आहे, त्या तलावात पाणी सोडलं तर पूर्ण गावाला टँकर न लावता त्या व- विहिरीत पाणी आलं तर गावाला पूर्णपणे अ, पाणी मिळून जाईल आणि शासनाचा जो खर्च होणार आहे टँकरसाठी तो टँकरसाठी खर्च वाचून जाईल. आणि अ, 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 शासनाला विनंती आहे की देवनाळ तलावात पाणी सोडावं आणि शासनाचा जो टँकरविषयी खर्च होणार आहे तो वाचेल आणि देवनाळा त्या विहिरीच्या माध्यमातून पाणी भेटेल.
नमस्कार, मी मनोहर पवार, टी व्ही वन मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. आपण आलो देवनाळ तालुका जत जिल्हा सांगली येथे. गेल्या अनेक दिवसापासून या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची मोठी टंचाई निर्माण झालेली आहे. अ, देवनाळचा जो तलाव आहे त्या तलावातून पूर्णपणे पाणी या ठिकाणी संपून गेलेलं आहे. ज्या <clears throat> देवनाळ गावाला नळ पाणी पुरवठा करणारी योजना आहे ती सुद्धा योजना आता बंद आहे. त्यामुळं पिण्याच्या पाण्याचा टँकरची मागणी या गावातील अनेक नागरिकांनी केलेली आहे. जवळजवळ दीड ते दोन हजार लोकसंख्या या देवनाळ गावची आहे. त्यामुळे या गावातील नागरिकांना पिण्याच्या पाण्यासाठी जवळजवळ एक दीड दोन किलोमीटर अंतर अ, पायपीट करावे लागते. त्यामुळे प्रचंड हाल या गावचे या ठिकाणी सुरू आहे. या ठिकाणी अनेक ग्रामस्थ माझ्याजवळ या ठिकाणी उपस्थित आहेत. या गावचे माजी उपसरपंच माननीय कुंभारसाहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना विचारूया सध्या अ, दुष्काळाची परिस्थिती व पिण्याच्या पाण्याची परिस्थिती कशा पद्धतीने आहे.
साहेब, ह्या ठिकाणी आज आमच्या देवनाळ गावामध्ये एवढी भीषण अवस्था निर्माण झालेली आहे की पिण्याचं पाण्याचा प्रश्न तर आहेच मोठा, तसेच शेतकऱ्यांचं सुद्धाही पाणी पूर्ण कमी झालेलं आहे. जनावरांना पिण्यासाठी सुद्धा पाण्याला आता एवढी अ, अवस्था मोठी बिकट झालेली आहे शेतकऱ्याकडं. तर शासनानं त्वरित आमच्या गावाला टँकर मंजूर करावं व दुष्काळ तसंच दुष्काळसुद्धा जाहीर करावं, कारण शेतकऱ्याकडं आज सोसायटी वगैरे काढली आहे, त्यांचं कर्ज भरण्या इतपतसुद्धा त्यांच्याकडे ऐपत नाही व कर्जमाफीसुद्धा शेतकऱ्यांना द्यावी. फार अवस्था मोठी आहे. तरी शासनाला एक कळकळी विनंती आहे की देवळा तलावात आता पाण्याचा जो स्रोत आहे आमचा तलावाच्या खाली तिथं बोर आहे, तिथून पाणी पुरवठ्याला आपण पाणी उचलत होतो, परंतु आता तलावातून पूर्ण पाणी आटलेलं आहे. त्यामुळं तलावात पाणी सोडून पिण्याचा पाण्याचा तर प्रश्न सुटेल असा एक आम्हाला विश्वास आहे. तसेच शेतकऱ्यांच्यासाठी टँकरद्वारे वाढव वस्तीवर टँकरद्वारे पाणी पुरवठा करावं असं मी विनंती करतो.
म्हैसाळचं पाणी तुमच्या तलावात आता यापूर्वी सोडलं होतं का कधी?
ह्याच्या अगोदर एक पंचवीस टक्के सोडलं होतं साहेब, जवळ हां त्या त्याच्यामुळे आजपर्यंत एक तीन एक दोन तीन महिने पुढे आम्ही त्या पाण्यावर चाललं, परंतु आता पूर्णच पाणी तलावातून आटलेलं आहे.
त्याचा काय उपयोग झाला गावाला? विस्तारित म्हैसाळ योजनेचं काम कुठेपर्यंत आलंय किंवा कधी त्याचा फायदा होणार आहे?
विस्तारित मशाने तर आता तलावापर्यंत पूर्ण काम झालेलं आहे साहेब, पण तलावात पाणी सोडीनात. आम्ही पैसे भरायला शेतकरी पैसे गोळा करून घेऊन गेलो तरी त्यांनी पैसे भरून पण घेणार आणि पाणीसुद्धा सोडिनात. मग आता असा प्रश्न निर्माण झाला आहे की कोणाकडे जायचं आम्ही? लोकप्रतिनिधीसुद्धा त्यांच्याकडे बोलायला गेले की लोकप्रतिनिधी एक सांगतात आणि स ज्या ठिकाणी आम्ही यांच्याकडं म्हैसाळ योजने साहेबांच्याकडे गेलो त्यांचं एक त्यांनी एक वेगळं सांगते. त्यामुळे करायचं का हा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे शेतकऱ्यांच्या समोर.
या गावामध्ये जनावरांचं काय सध्या परिस्थिती आहे?
जनावरांचं फार वाईट अवस्था आहे. पिण्याचा पाण्याचा प्रश्न व वैरण वैरणसुद्धा शासनानं म्हणजे चारा द्यावा असं मी विनंती करतो.
काय चारा छावणी सुरू करावं अशी मागणी आहे?
हो हो शंभर टक्केच.
किती जनावर आहेत गावामध्ये?
गावामध्ये जवळजवळ एक चार हजार जनावर असतील साहेब, चार ते पाच.
शेळ्या मेंढ्या किती आहेत?
शेळ्या मेंढ्या एक दोन हजार असतील. मोठ्या गाय आमच्या गावामध्ये जर्सी गायचं जवळजवळ तीन ते चार हजार लिटर दूध जाते आमच्या गावातून. त्यामुळं जनावरांचं प्रमाण या ठिकाणी भरपूर आहे. त्यामुळं जनावरांचा पाण्याचा सुद्धा प्रश्न टँकरद्वारे मिटवावा असं मी.
दुष्काळामुळं काय दुधावरती काय परिणाम झालाय?
हो साहेब, दुष्काळामुळे एवढा मोठा आता चारा वल्ला चारा नसल्यामुळं चारासुद्धा कमी आहे. शेतकरी कसं तरी त्यांना जगवण्याचा प्रयत्न करतायत. त्यामुळे शेतकऱ्यांना एवढा आणि त्यात दुधाचे रेट उतरलेत, शेतकऱ्यांना कसं आणून द्यायचा हा मोठा प्रश्न, म्हणजे घालायचा जनावरांना हा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे.
या भागामध्ये काही ठिकाणी डाळिंबाच्या बागा आहेत, काही द्राक्षाच्या बागा आहेत, त्यांची काय परिस्थिती आहे सध्या?
सध्या अवस्था आता छाटणी तर घेणार का नाही हा शेतकऱ्यासमोर मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. कारण पूर्ण पाणी कमी झालेलं आहे, म्हणजे एक बॅरल दोन बॅरल ह्याप्रमाणे पाणी निघत आहे ह्या ठिकाणी शेतकऱ्याकडे. मग कसं छाटणी होणार, काय होणार हा मोठा प्रश्न आहे पुढं.
बेदाण्याला दर मिळाला?
नाही नाही, बेदाण्याला अजिबात दर नाही. शेतकऱ्यां सुरुवातीचे जे माल होते ते शंभर रुपयाच्या आतच पेटी गेले. आता एक चार दिवस झालं कुठं ते एक चार बागा राहिली असतील तेवढी येते व्यापारी आणि चार रुपये देते आणि सांगते रेट वाढला. परंतु एवढा खरी अवस्था जर पाहिली तर द्राक्ष बागायतदार आणि डाळिंब बागायतदारांचा सुद्धा फार मोठा हाल त्या ठिकाणी होत आहे.
केंद्र व राज्य सरकारच्या अनेक योजना शेतकऱ्यासाठी आहेत, त्या गावापर्यंत पोहोचल्यात का?
काही ठराविक पोचले साहेब, परंतु ठराविक शेतकरी आता दुष्काळामुळं तिथंपर्यंत पोचू शकत नाही, कारण त्याचा आता एवढा मोठा प्रश्न निर्माण झाला की आपलं पो पोट भरायचं का तालुक्यापर्यंत जायचं आणि तिथली कामं करून, कारण आता करायचं म्हटलं तर पैसा तर सुरुवातीला घालायला पाहिजे शेतकऱ्याकडे. जरी योजना असली तरी शेतकऱ्याकडे सध्या पैसा नाही घालण्यासाठी, त्यामुळे योजना रखडल्या जात आहेत या ठिकाणी.
दुस जत तालुका हा पहिल्यांदा टंचाईग्रस्त जाहीर झाला, त्यानंतर दुष्काळी तालुका म्हणून जाहीर झाल्या. त्या दुष्काळाच्या काही योजना आल्यात का गावात?
नाही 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 दुष्काळाची योजना ह्या ठिकाणी काही आलेल्या नाहीत. कुठलेही फक्त सांगितलं जातं मीडियातून की बाबा आम्ही हे दिलो ते दिलो, पण आज अजून आमच्या गावात टँकर सुरू नाही, साधं पाणी सोडत नाही त्याला. मग काय कुठलं म्हणजे शासनाने दिलं म्हणावं, हा मोठा प्रश्न निर्माण झाला.
अनेक ठिकाणी आता मार्च एंड सुरू आहे, त्यामुळं शेतकऱ्यांच्या सोसायटीच्या माध्यमातून वसुली सुरू आहे.
हो, वसुली चालूच आहे ते.
दुष्काळाच्या माध्यमातून जर दुष्काळ जाहीर झाला असेल तर वसुली थांबवावे अशा काही सूचना पण आहेत. इथली काय परिस्थिती आहे?
नाही, त्या परवा सोसायटीचे आलते जे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे साहेब, त्यांनी म्हटले की तुम्ही रेग्युलर भरा. आम्ही म्हटलं साहेब वरचं शासनाचं जी आर वेगळा आहे. नाही, तुम त्यांचा जी आर आमच्याकडे वेगळा असतो, तुमच्याकडे इकडं म्हणजे मीडियाला वेगळं सांगते. पण तो ॲक्च्युली आता सोसायटी ह्या ठिकाणी भरा म्हणून शेतकऱ्यांना सांगून गेलेत. मग आम्ही म्हणतो कसा शेतकरी भरणार, त्याचं पोट भरेना, त्यांनी कसं भरणार? त्यामुळे श म्हणजे पीक कर्ज आहे ते एक किमान शेतकऱ्यांना त्यांनी माफ करावं असं एक माझं एक शेतकऱ्याच्या वतीनं मी, कारण आम्ही एक शेतकऱ्यांचा मुलगा आहे, आम्हाला जाणीव आहे की या ठिकाणी काय अवस्था शेतकऱ्यांची चाललेली आहे. तुम्ही आसपास बाजूला शेतकरी बसले त्यांना विचारून पाहू सुद्धा शकताय की शे शेत शेतकऱ्याचं शेतकर पीक कर्ज वगैरे माफ करावं असं मी विनंती करतो.
धन्यवाद. नमस्कार, मी मनोहर पवार, टी व्ही वन मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. आपण आलो देवनाळ तालुका जत जिल्हा सांगली येथील या तलावामध्ये. सध्या आपण पाठीमागं बघतोय संपूर्ण तलाव पूर्णपणे कोरडा आहे. या तलावावरती संपूर्ण देवनाळ गाव अवलंबून आहे. या देवनाळ या तलावाच्या बाजूलाच देवनाळ गावासाठी नळ पाणी पुरवठा करणारी विहीर आहे. मात्र या तलावातील संपूर्ण पाणीसाठा गेल्या महिना दोन महिन्यापासून सळा संपला आहे. तलाव पूर्णपणे कोरडा ठणठणीत असल्यामुळे त्या विहिरीवरती परिणाम झालेला आहे. विहिरीतील पाणीसुद्धा संपलेलं आहे. या तलावामध्ये म्हैसाळचं पाणी सोडावं अशी मागणी या गावातील अनेक शेतकऱ्यांनी केली आहे. अनेक शेतकऱ्यांनी शासनाची जी पाणी सोडण्याची फी आहे ते पैसे गोळा करून या ठिकाणी शेतकरी बसलेले आहेत. मात्र शासकीय अधिकारी मात्र हे पैसे भरून घ्यायला तयार नाहीत, पाणी सोडून द्यायला तयार नाहीत. त्यामुळं या गावामध्ये तातडीने टँकर सुरू करावा अशी या गावकऱ्यांची मागणी आहे. या परिसरातील अनेक जनावरांचे हाल होत आहेत, या परिसरातील अनेक शेळ्या मेंढ्याचे हाल होत आहेत. त्यामुळे या ठिकाणी चारा छावणी सुरू करावी अशी मागणी या शेतकऱ्यांची आहे. मात्र या तलावात तातडीने पाणी म्हैसाळचं सोडावं अशी मागणी या ठिकाणी होत आहे. Manohar Pawar, T V one Marathi news, Devanal.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.